नमस्कार. तर शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेचे पैसे लवकरात लवकर त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. तर कशा प्रकारे येणार आहेत, पूर्ण प्रोसेस काय असणार आहे, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आणि किती रुपये भेटणार आहे पूर्ण डिटेलमध्ये, 8500 रुपये किती भेटणार आहे सर्वप्रथम तुम्हाला सांगण्यात येणार आहे. या व्हिडिओला लास्टपर्यंत बघत राहा. चला या व्हिडिओला स्टार्ट करूया. पीक विमाविषयी तुम्हाला सविस्तर माहिती समजणार आहे या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओला लास्टपर्यंत बघायचं आहे तुम्हाला. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर हा पीक विमा योजना जो आहे तो तुम्हाला किती भेटणार आहे, किती तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तर हा शेतकऱ्यांचा पीक विमा कोणत्या संदर्भात आहे, उदाहरण सरकारी योजना, एखादी संस्था, एखादा प्रकल्प, हे सगळं असतं एका पीक विमामध्ये. तर ऑक्टोबर म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये पीक विमा जो येणार आहे तो किती हजार रुपये असणार आहे, म्हणजे 8000 रुपयाच्या आतमध्येच रक्कम असणार आहे. तर ती कोणकोणत्या कुणाकुणाच्या खात्यामध्ये येणार आहे पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर ह्या व्हिडिओला लास्टपर्यंत बघत राहायचं आहे तुम्हाला. तर चला, तर आता बघू शकता, जर तुम्ही थोडं स्पष्ट सांगितलं तर विमा योजना ऑक्टोबर 2025, तर माहिती मराठीत भेटणार आहे तुम्हाला सर्व काही. तर बघू शकता, पीक विमा Shetkari Vima योजना विषयी मराठीत काही महत्त्वाची बातमी. तर बघू शकता, पीक विमा आहे म्हणजे पीक विमा हा क्रॉप इन्शुरन्स म्हणजे शेतकऱ्यांना पिकाचे नुकसान, शेतकऱ्यांचा किती नुकसान झालं आहे ह्या 4-5 महिन्यामध्ये, नैसर्गिक आपत्ती, कीड रोग किंवा काही लागला असेल त्यांच्या फसलला तर काय झाल्यास आर्थिक मदत मिळावी यासाठी राज्य सरकारची योजना आहे. तर भारतात महामंत्री, तर बघू शकता मुख्यमंत्री पीक योजना ही सर्वप्रथम नावाने ही अनेक भागात राबवली जाते. तर बघू शकता 2025मध्ये सुधारित पीक विमा काही महत्त्वाच्या अटी व सूचना महाराष्ट्र कृषी विभाग यांच्या संकेतस्थळावर सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना तर 2025-26 जे जिल्हाधिकारी पीक निहार्थ जो क्रॉप कॅलेंडर. तर तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये हे 4500 रुपये सर्वप्रथम तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. आणि पीक विम्याचे सर्वात महत्त्वाचे कारण तुमच्या पीक विम्याला म्हणजे पिकाला तुमच्या शेतामधल्या काय नुकसान भरपाई देण्यास हानिकारक काय नुकसान झाले आहे. सर्वप्रथम तुम्हाला शेतकऱ्यांची पीक विमा योजनेची सहभाग नोंदवण्यासाठी वेळ मर्यादा असते. तर तुम्ही ती वेळ मर्यादा ओलांडण्यापूर्वी तुम्ही हे सर्व काही अप्लाय केलं पाहिजे. कर्जदार शेतकऱ्यांसाठी हा विमा बंधनकारक आहे. जे जे कर्ज घेतात शेतावरती वगैरे ते न घेण्यास आपण कारणीभूत ठरतो. तर खरीप हंगामात शेतकऱ्यांसाठी भरपाई विमा हप्ता 2% ठेवला आहे. तर नुकसान भरपाईसाठी ई पीक पहार, तर नुकसान भरपाई किती असू शकते तुम्ही बघू शकता. तर पीक प्रकार हा कार्यक्रम क्रॉप कॅलेंडर अंतिम मुदतीसाठी दिलेला जातो. तर शेतकऱ्यांसाठी तर महत्त्वाची सूचना तर हीच आहे, 4500 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये ही 2-3 महिन्यामध्ये आलीच पाहिजे. जर का नसेल आले तर तुम्हाला बँक अकाउंटमध्ये चेक जावं लागेल, बँक खात्यामध्ये चेक करावं लागेल किती पीक विमाचे पैसे आलेले आहेत. जर त्याचा मेसेज पण नाही येत कधी कधी तर तुम्हाला मेसेज तो चेक करावा लागतो. 2025 ऑक्टोबर संदर्भात संदत तर 17,000पर्यंत मदत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. राज्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीचे पॅकेज जाहीर करण्यात आले आहे. त्यात पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याची तरतूद आहे. काही भागांमध्ये पीक विमा योजनेत अनुकूल बदल किंवा अटीमध्ये बदल झाल्याचे वृत्त आहे. तर बघू शकता, शेतकऱ्यांना अवघड वाटत आहे की काय झालं आता सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे काय येत नाही. ह्याचं कारण तर जर तुम्हाला सर्व जिल्ह्याची, त्या पिकांची आणि सर्व क्षेत्रातील नियमांचे माहिती व असे पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर बघू शकता, पीक विमा आणि भरणा नुकसान भरपाई कधी मिळेल हे काही अटींवर अवलंबून असते. खाली ती अटी दिलेली आहे. काय सांगतात नियम, ऑपरेशनल गाईडलाईन, PMBY हे सर्व काही मार्गदर्शननुसार शासकीय किंवा राज्य सरकारने पीक कापणी हार्वेस्ट डेटा शासनाकडून वेळेत दिला तर दावे क्लेम्स म्हणजे आपले जे पैसे आहेत ते क्लेम करू शकतो. आयोजित केल्यानुसार 1 महिन्याच्या आत पैसे दिले जातात. तर सर्वांना 1 महिन्याच्या आत पैसे दिले जातात. पण प्रत्यक्ष व्यवहारात अनेक वेळा दोन्ही प्रकरणे स्टेट शेअर प्रीमियम ॲब्सॉल्युटली तर बघू शकता प्राप्त होणे, नुकसानचा अंदाज, मोजणीचा काम हे सर्व काही 2 महिन्याच्या आत किंवा जास्त होत असतं. लहान मोठ्या दाव्यांसाठी स्थानिक अपवाद, तर कापणी, पश्चाताप, नुकसान सर्व काही हे त्याच्यामध्ये समाविष्ट असतं. विमा कंपन्या दाव्यांची तपासणी झाल्यानंतर 15 दिवसामध्ये निधी हस्तांतरित करण्याची प्रक्रिया करण्याचा प्रयत्न करतात. परंतु हे सरकारचा सबसिडी अंश प्राप्त होणे यावर उपलब्ध असू शकते. तर बघू शकता निष्कर्ष, पीक विम्याचे पैसे कधी मिळतील हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर तुमच्या सर्वांसमोर हा मांडण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या विषयी सर्व तपशील, जसे की पीक प्रकार, ते पीक प्रकार म्हणजे जमीन आहे, नुकसान किती झाले, राज्य सरकारने सबसिडी संगत किती आहे, या इत्यादी पूर्ण झालेली असतील तर सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सामान्यतः 1-2 महिन्याच्या आत पैसे खात्यात जमा होतात. तर बघू शकता 1-2 महिन्याच्या आत पैसे खात्यात जमा होतात. पण हे लक्षात घ्या, काही वेळा प्रक्रिया निलंबू शकते, म्हणजे काही वेळा तुमची ही जी प्रक्रिया आहे म्हणजे पुढे ढकलण्यात येऊ शकते. सरकारी मंजुरी, सबसिडी वितरण, नुकसान मोजणी, कापणी, डेटा प्राप्ती या गोष्टीमुळे सर्व काही नुकसान हे आपल्या शेतीवरती होत असते. जर सांगितले तर मी तुमच्या जिल्हा, पीक हंगामी नुकसान नेहमी तारीख शोधून सर्व काही आपण देऊ शकतो. तर बघू शकता पीक हे असं लिहिलं आहे की कृपया थोडं स्पष्ट सांगाल का, आपल्याला काय सांगायचं पीक विमा क्रॉप इन्शुरन्स विषयी. तर बघू शकता अजून माहिती हवी तर बघू शकता आपल्या समोर आहे. कृपया तुमचं पिकाचं नाव हे सर्व काही कापूस काही शेती वगैरे करत असाल त्याची माहिती तुम्हाला देण्यात येते. तर इन्शुरन्स हा पिकाचा असतो. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, पावसाचा अभाव, अतिवृष्टी, कीड, रोग यामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीपासून आर्थिक संरक्षण देणे हा पीक विम्याचे प्रमुख घटक आहेत. तर ह्या व्हिडिओला इथंच एंड करूया. तर बघू शकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.